नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण आहे ना खूप अत्यंत अशा महत्त्वाच्या ठिकाणी चाललो आहे आणि पहिल्यांदा असा अनुभव आपण घेणार आहे, कारण की आपण चाललो आहे आकाशामध्ये तारे चंद्र ते बघायला. त्याला इंग्लिशमध्ये Stargazing म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये काय म्हणतात मला माहीत नाही, मी तुम्हाला नंतर सांगतो. पण आपण आता जाऊयात आणि आत्ता वाजले 4:53, म्हणजे जवळपास 5 वाजलेत. आपल्याला पोहोचायला अजून 2 तास लागतील. आणि कोणा थ्रू गेलो, काय गेलो, कसं गेलो, किती वेळ काय म्हणतात तिथं कोणी कोणी ऑर्गनाईज केला, काय केला, ते आपण तुम्हाला सगळी माहिती, इत्थंभूत माहिती देऊ आपण. ट्रॅफिकने आमचा जीव घेतलाय. 15-20 मिनटं आलं एक जवळपास नाही का, म्हणजे चालतंय, हालचं ट्रॅफिक आहे, पण लय जीव घेतलेला आहे. कुठून माहिती आहे, आपल्या वारजेच्या पुढे आल्यानंतर नवले ब्रिजपर्यंत पूर्ण ट्रॅफिक जाम भेटतं. आणि दरवेळची बोंब आहे, आत्ताची नाही, दरवेळची बोंब आहे. आपण चाललोय टुवर्ड्स नसरापूर, ठीक आहे. तर जो वारजे, ठीक आहे, म्हणजे वारजेपर्यंत वाकडपासून यायला काहीच वाटत नाही. जवळपास 10 ते 12 मिनिटामध्ये आपण, किंवा ते पण जास्त म्हणू शकतो, तर तेवढ्या वेळात आपण तिथपर्यंत पोहोचतो. पण तिथून पुढे पोहोचायला ना डबल ते ट्रिपल टाइम लागतो आपल्याला तो ट्रॅफिक क्रॉस करायला. वारजे ते नवले ब्रिज म्हणजे हायवेला असून सुद्धा, कारण एवढं ट्रॅफिक अजून, हे फक्त ट्रॅफिक सॉल्व्ह व्हायला पाहिजे जबरदस्त. म्हणजे सातारा आपल्याला मग खूप खूप काय अगदी जवळ वाटत, कधी होईल देव जाणो, पण असो आता तेवढं तरी ॲटलीस्ट झालेलं आहे. पोहोचलो बाबा आपण हिरण्य ॲग्रो टुरिझमला. पावडर नाही याला.
Eyes from the back.
कर चालू.
The weekends, the weekdays, and on the weekends I am an amateur astronomer. Is Venus, Shukra. All the way, if you look above, that is Jupiter, and if you follow here, that is Mars. This is Mars. Yeah, exactly. It is reddish, and the Mercury and Saturn and Moon was present, but they are already ground on or know your footing only. And a few common instructions near the telescope. Telescope is quite a fascinating instrument, but it's quite delicate also. So you have to be calm while roaming around the telescope.
Event and yeah, so हमारे फाइंडिंग ट्रेल्स K trekking events, camping, corporate team building activities. We also organize Himalayan treks as well, and in future we will be starting
Stars and the planet. So yeah, thank you.
Okay, so Jupiter is set. You can see four stars around Jupiter. Those are Jupiter's moons. We can only see four out of.
नाही येत. जबरदस्त असं आहे ना, आपले जे
ठीक आहे ना, मग एवढं काय.
तारे पाहण्याचे.
Stargazing म्हणजे आपल्या तारे जे पाहणे, तारे, ग्रह.
ग्रह.
आता आपल्याला शुक्र नाही बघता आला, पण यांनी बऱ्याच वेळा चालू केले, पण अंधार पूर्ण केलेला आहे, कारण की विदाऊट अंधार काही दिसणार नाही, बरोबर. तर त्यामुळे त्यांनी अंधार केला पूर्णपणे आणि बाकीचं काही शूट करू शकत नाही. आणि ग्रह बघतोय सध्या आता आपण, एक मिस झाला तो कोणता, तो शुक्र, व्हीनस, तो फक्त आपला मिस झाला बघायचा.
वेनस.
आणि आत्ता जो बघितला तो कोणता होता?
मग 6च्या नंतर येईल.
ज्युपिटर, गुरु.
ज्युपिटर, तो बघितला आपण आत्ता. आणि बाकीच्या अजून बरेच दाखवतात. तर आहे म्हणजे चांगलं ऑर्गनाईज केलेलं आहे त्यांनी, छान केलं आहे. सो बाकीचं शूट नाही करू शकत आपण ते प्रॉपर, पण बघूया जाऊन जमलं तर ना फोटो काढता आला तर काढू आपण.
तो नाहीये म्हणजे दिसेल म्हणताय तो.
घेऊ हां तिथंच ठेव.
हे बघ, सन सन.
अरे ह्यांचा नाही बाबा,
इथे गेला तो, खाली गेलाय ना. मर्क्युरी, सॅटर्न, सन.
वर घे,
व्हेनस पण चाललाय.
घे वर. अरे ते ॲपमध्ये येते, कुठलं तरी ॲप आहे.
ठीक आहे, युरेनस. युरेनस नाही.
So it's good. Those who want to see, please make a stand in the line. Yeah. Thank you guys.
मित्रांनो काय विषय आहे ना, आता आपण आलो तारे बघायला आणि ते पण एकदम अंधारात, लाईटी बिटी सगळं बंद आहे. जिथं आपण टेलिस्कोपनं बघतोय तिथे बरंच काय काय नॉलेज देत आहेत आपल्याला, तेवढं आपल्याला काय म्हणजे त्याचं बघायचा, त्याचा अनुभव घ्यायचा, राशी वगैरे सांगतोय की कुठली रास कुठं काय वगैरे आहे, असा विषय आहे. म्हणजे चांगला विषय आहे, येऊ शकतो बघायला आपण. ठीक आहे. बाकी तुम्हाला ना त्या मेन व्यक्तीला भेटवतो नंतर, की ज्याने म्हणजे ऑर्गनाईज केलं सगळं. आणि हे जे आहे ना आपण त्याला नसरापूरच्या इथून आतमध्ये हिरण्य ॲग्रो टुरिझम म्हणून आहे, तर तिथं त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे. आता जेवायचा विषय, तुला दिसलं का तारे? असा आलाय का?
Best experience. Thank you.
मला म्हणले thank you.
Thank you.
<laughs> कसं वाटलं तुला?
छान वाटलं, पण नंतर लय बोर झालं.
हां, असं झोपला डायरेक्ट.
झोपलो नव्हतो.
मग नॅप घेत होतास, पॉवर नॅप घेत होतास?
नॅप घेतो. जाताना गाडी चालवते ना एवढ्या रात्रीची.
<laughs> मी आहे ना
तुझ्यासोबत तर जागा पाहिजे ना कोणतरी.
आधी
अरे तो टेबल तिकडे का होता?
केलं,
पूर्ण नाही ना बुकिंग.
मागणं ढकल ना.
मित्रांनो, आत्ता वाजलेत
नीट चालू कर. इकडे चालू आहे, ऑफला कशी ऑन आहे?
अच्छा मित्रांनो, चला आत्ताचे वाजलेत ना 11:30. मस्त जेवण वगैरे झालं आणि बरेच तारे वगैरे सगळं बघितलं. आणि जे हे हिरण्य दिसते ॲग्रो टुरिझम बेस्ट आहे, आवडलं आपल्याला. जेवण वगैरे सगळं त्यांचं मॅनेजमेंट पण ओव्हरऑल चांगलं होतं. आणि आपण ज्या ग्रुप थ्रू आलो होतो त्या ग्रुपचं नाव आहे फाइंडिंग ट्रेल्स म्हणून. तर त्यामध्ये एक यश नावाचा मुलगा, यश हांगे म्हणून, तर त्याने आणि त्यांच्या टीमने सगळं हे ऑर्गनाईज केलं होतं. So 500 per person for only stargazing, म्हणजे तुम्हाला फक्त बघायला येऊ शकता 6 वाजता आणि त्यानंतर तुम्ही जाऊ शकता 12-1च्या तुमच्या ह्याच्यानुसार. ठीक आहे. तर 1300 रुपये जर तुम्ही दिले तर तुम्हाला टेंट भेटेल राहायला आणि प्लस जेवण, ब्रेकफास्ट, सकाळचा नाश्ता एवढं सगळं भेटेल इन्क्लुडिंग. तर 1300 रुपयामध्ये तुम्हाला इथं राहू शकता, असा विषय. आणि घर छान आहे, मस्त मच निडेड एक्सपिरियन्स आहे. मंडे टू फ्रायडे आपण काम करून सॅटर्डे संडेला थकवा दूर करण्यासाठी आपण इकडे येऊ शकतो. आणि एकदम काळा कुट्टा अंधार आणि फक्त तारे आणि इकडं जे येणारे लोक आहेत, ठीक आहे, तर ते येऊन सुद्धा त्याचा अनुभव आणि वाईब जे तयार होते ना ते एक वेगळेच असते, तुफान असते. एनिवे मजा आली. फाइंडिंग ट्रेल्सला फुल इज्जत. आता डायरेक्ट जावत घरी, कारण की खूप लेट झालेलं आहे. Let's go.